नवरात्रमध्ये नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची कथा ऐकायलाच पाहिजे. कथा ऐकली तरच आपण केलेले देवीचे पूजन फळ मिळते. तर आज नवरात्राचा तिसरा दिवस आहे आणि देवीचे रूप आहे चंद्रघंटा. तर आपण देवीची कथा तर ऐकायलाच पाहिजे. नवदुर्गेचे तिसरे रूप चंद्रघंटा माता. ही देवी शांत आणि सौम्य स्वरूपात दिसते, परंतु आवश्यकता भासल्यास ती अत्यंत रौद्र रूप धारण करते. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असतो, म्हणूनच तिला चंद्रघंटा असे म्हटले जाते. तिला दहा हात आहेत, ज्यात कमळ, धनुष्य, बाण, तलवार, गदा, त्रिशूल आणि जपमाळ अशी विविध शस्त्रे आहेत. तिचा रंग सुवर्णमय आहे आणि ती वाघावर आरूढ झालेली आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा महिषासुराने स्वर्गलोकात हाहाकार माजवला होता आणि सर्व देवतांना पराभूत करून स्वर्गातून हाकलून दिले होते, तेव्हा सर्व देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी गेले. देवांची ही दयनीय अवस्था पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना खूप राग आला. त्या क्रोधातून त्यांच्या मुखातून एक प्रचंड ऊर्जा बाहेर पडली, जी एका दिव्य तेजाच्या रूपात एकत्र आली. या तेजातून देवी चंद्रघंटेचा जन्म झाला. भगवान शंकरांनी तिला आपला त्रिशूल दिला, भगवान विष्णूंनी चक्र दिले, इंद्राने घंटा दिली, तर इतर देवतांनी तिला आपापली शस्त्रे दिली. देवीने वाघाला आपले वाहन बनवले आणि महिषासुराचा वध करण्यासाठी रणभूमीकडे कूच केले. रणभूमीवर देवीचे रौद्र रूप पाहून महिषासूर आणि त्याचे सैन्य भयभीत झाले. देवीच्या घंटेच्या आवाजाने आणि तिच्या अक्राळविक्राळ रूपाने दानवांचे धैर्य खचले. देवीने आपल्या अस्त्रांनी आणि शस्त्रांनी महिषासुराचा आणि त्याच्या सैन्याचा संहार केला. अशा प्रकारे चंद्रघंटा मातेने देवतांना आणि सृष्टीला महिषासुराच्या त्रासातून मुक्त केले. चंद्रघंटा माता शांतता आणि शौर्य यांचा संगम आहे. तिच्या पूजनाने भय दूर होते, शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. ती साधकाला आत्मविश्वासाने आणि निर्भयतेने जीवन जगण्याचे बळ देते.